नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, lasalgaon, पुणे आणि एक महत्त्वाची सूचना कांदा बाजारभाव बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. सोलापूर या ठिकाणी काय आवक आहे? सुपर गोळा कांदा, मोठा कांदा, मोकळ, मीडियम, गोलटा, गोलटी, चिंगडी, जोड कांद्याचे बाजारभाव, lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव, आवक सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. आणि महत्त्वाची सूचना बघायला विसरू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असेल बेल आयकन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. <clears throat> चला तर सुरुवात करतोय. स्क्रीनवर बघतच आहात. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एकूण कांदा आवक श्री शलीरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव तीनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक. सुपर गोळा कांदा तेवीसशे ते चोवीसशे रुपयापर्यंत आज चालू आहे. एक नंबर क्वालिटीचा कांदा, मोठा कांदा एकवीसशे ते बावीसशे, मोकळ कांदा एकोणीसशे ते दोन हजार, मीडियम कांदा आज सतराशे ते अठराशे रुपयापर्यंत चालू आहे. गोलटा कांदा पंधराशे ते सोळाशे, गोलटी कांदा तेराशे ते चौदाशे, चिंगळी कांदा सहाशे ते सातशे, जोड कांदा या ठिकाणी बघितलं आज पाचशे ते सातशे रुपयापर्यंत. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर नवीन कांद्याचे बाजारभाव आहे. नवीन म्हणजेच लाल कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघत आहात. सोलापूर बाजार समितीमधून लाईव्ह अपडेट आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी बघू शकता प-, lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे सत पंच्याहत्तर नगांची आवक झाली आहे. लाल कांद्यासाठी पण दोनशे पंच्याहत्तर नग, उन्हाळा कांद्यासाठी आज आवक नाही आणि म-, दा-, बाजारभाव उपलब्ध नाही आहे अजून. आ, कांदा आवक अंदाजे बाराशे पन्नास क्विंटलची दाखल. ला बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी नऊशे, जास्तीत जास्त सतराशे बहात्तर आणि सोळा सरासरी सोळाशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी कमीत कमी तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार, सरासरी सोळाशे पन्नास. महत्त्वाची सूचना, कांदा निर्यात बंदी उठली आहे आणि एक जानेवारीपासून कांदा निर्यात सुरू होईल अशी टी व्ही नाईनच्या जुन्या बातमीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर काला, कालपासून प्रचंड प्रमाणात फिरत आहे. ही बातमी दोन हजार वीसमधील आहे, परंतु कोणीतरी सोशल खोडसाळपणाने आता ही जुनी बातमी सोशल मीडियावर टाकली आहे. आताची कांदा निर्यातबंदी अजून कायम आहे. सरकारने कांदा निर्यातबंदी तातडीने उठावी यासाठी पाठपुरावा सुरू आहे. महाराष्ट्र कांदा संघटना. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया या सूचनेबद्दल सांगा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.